अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांना जीवे मारण्याची धमकी मिळाली असल्याची माहिती समोर येत आहे. नवनीत राणा यांना पाकिस्तान आणि अफगाणिस्तान येथून धमकी आल्याची माहिती आली आहे. व्हॉट्सॲपवर क्लिप पाठवून याद्वारे राणा यांना ही धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी राणा यांनी राजापेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. यापूर्वी अनेकदा नवनीत राणा यांना अशा प्रकारे धमक्या देण्यात आल्या आहेत, पण आता आलेली धमकी ही देशाबाहेरून आलेली आहे. सायबर गुन्हे विभागातही या प्रकरणात सहभागी झाला असून याबाबतची चौकशी करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून नेत्यांना जीवे मारण्याच्या धमक्यांच्या प्रकरणात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत अशा घटना घडू नयेत म्हणून राज्य सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल घेत हा प्रश्न कायमचा निकाली काढण्याची गरज आहे. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांना नुकतीच धमकी आल्याची माहिती समोर आली आहे. त्यांना व्हॉट्सॲपवर क्लिप पाठवून धमकी दिली आहे. पाकिस्तान आणि अफगाणिस्तानातून ही धमकी आली असल्याचे राणा यांनी सांगितले आहे. या प्रकरणी राणा यांचे स्वीय सहाय्यक विनोद गुहे यांनी अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.